नमस्कार, मी योगेश खटकळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे सेवली, जिल्हा जालना. याद्वारे सर्व नागरिकांना सूचित करू इच्छितो की मागील काही दिवसांपासून पोलीस ठाणे सेवली परिसरामधील गावामध्ये गावात चोर आल्याबाबतची माहिती पोलीस ठाण्यास मिळत आहे. त्या अनुषंगाने आम्ही माहिती मिळेल त्या गावात भेट दिली. त्यावेळी असे निदर्शनास आले की चोर आल्याबाबत कोणताही अधिकृत माहिती आम्हाला प्राप्त झालेली नाही. तसेच आजूबाजूच्या पोलीस स्टेशन हद्दीत देखील अशा प्रकारची कोणतीही अधिकृत माहिती नाही. यावरून चोर आले ही अफवा असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तरी सर्व गावकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की जर गावामध्ये कोणी संशयित अगर अनोळखी इसम दिसल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला सूचित करावे. कोणीही सदर अनो अनोळखी इसमांना मारहाण वगैरे करू नये, जेणेकरून आपण कायद्याच्या चौकटीमध्ये अडचणीत येणार. अशा प्रकारचे इसम निदर्शनास आल्यास तात्काळ पोलिसांना कळवा. पोलीस त्या ठिकाणी येतील, सदर इसमाची संपूर्ण चौकशी करतील आणि अनोळखी इसम जर खरंच संशयास्पद किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असेल तर त्याच्याविरुद्ध पोलीस योग्य ती कायदेशीर कारवाई करतील. कोणीही कायदा हातात घेऊन अड स्वतःला अडचणीत आणू नये ही विनंती. धन्यवाद. जय हिंद.